अखेर जुना शिवसैनिक मातोश्रीवरती, आमदाराची झाली घरवापसी. उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा मास्टरस्ट्रोक. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची ताकद दुपटीने वाढली. हजारो कार्यकर्त्यांसह हा नेता पुन्हा आपल्या स्वगृही. जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. येवल्यात छगन भुजबळांना ठाकरे घेरणार. येवला लासलगाव मतदारसंघाचे माजी आमदार कल्याणराव पाटील यांची घरवापसी झाली आहे. कल्याणराव पाटील यांनी मुंबई येथे मातोश्रीवर जाऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. कल्याणराव पाटील यांनी सध्या गेली पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्यामुळे कल्याणराव पाटील नाराज होऊन भाजपात गेले होते. मात्र आज त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, जिल्हाप्रमुख सुनील पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यामुळे सध्या शिवसेनेला या मतदारसंघामध्ये दुपटीने ताकद वाढल्याचं सध्या जाणवतंय. नाशिक स्थानिक स्वराज्य संस्थेचे विधान परिषदेचे आमदार नरेंद्र दराडे आणि किशोर दराडे येवला येथील स्थानिक रहिवासी आहेत. यामुळे सध्या उद्धव ठाकरेंची या भागात खूपच मोठी ताकद वाढली, म्हणून छगन भुजबळांना आता कडवे आव्हान याच भागातून उभे राहणार आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.